निवेदन निवेदन ऊपर उठाना तुमको मॅडम.
शिवभोजनचे थकीत बिल.
थकीत अनुदान मिळाले.
पाठी खावं लागत होते, काय सांगणार?
आज Maharashtra सरकारने आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी मला सूचना दिली होती की या राज्यातला येणे जो सनदचा कायदा आहे तो रद्द करा आणि कुठल्याही व्यक्तीला तहसीलदार कलेक्टरकडे जाण्याची गरज नाही. आता 0.10% फक्त 0.10% प्रीमियम भरायचं 1000 चौरस मीटरला आणि येणे करून घ्यायचं. म्हणजे डायरेक्ट तुम्ही ज्यांच्याकडे परवानगी घ्याल, जसं आता मुंबई महानगरपालिका, तर महानगरपालिकेत 0.10% भरला की येणे झालं. कॉर्पोरेशन असेल किंवा कलेक्टरेट असेल, आता कुठलाही येणे आणि सनदची गरज पडणार नाही. जे प्लॉट धारक असतील त्यांना, ज्यांना घरं बांधायची असतील त्यांना, जिथे रहिवासी बेल्ट आहे तिथे रहिवासी वापर करण्याकरता येण्याची गरज नाही. जिथे औद्योगिक बेल्ट आहे तिथे औद्योगिक वापर करण्याची आता येण्याची गरज नाही. जिथे कॉमर्शियल यूज आहे तिथे कॉमर्शियल येण्याची गरज नाही. आणि त्यामुळं आत्तापर्यंतच्या महसूल खात्याच्या आतापर्यंतच्या प्रवासामधला हा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय आहे, ज्यामुळे सर्वसाधारण लोकांना घरं घेणे, प्लॉट घेणे आणि त्यांचा व्यवसाय करणे याकरता मोठा फायदा होणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय मला काल सांगितला. त्यामुळं आता आम्ही कायदा आणून आता येणे आणि सनद रद्द हा कायदा केला सरकारने. आता कुठलेही तहसीलदार, कुठलेही प्रांत येणे करता कुणाला बोलवणार नाही आणि कोणत्याही कलेक्टर ऑफिसला जावं लागणार नाही. सरळ त्यांना त्यांच्या नक्षासोबतच 0.10% पैसे भरून 1000 स्क्वेअर मीटरला, 4000 स्क्वेअर मीटरला 0.25% आणि 4000 स्क्वेअर मीटरच्या वर करायचं असेल तर 0.15%, अर्धा टक्का फक्त पैसे भरून तुम्हाला आता येणे करून घेता येतं. कुठल्याही कागदपत्राची फार गरज नाही.
अनेक ठिकाणी रजिस्टर रखडलेल्या होत्या, त्या मार्गी लागेल यामुळे.
तुकडेबंदी कायदा रद्द करणे आणि येण्याचा कायदा रद्द केल्यामुळं, दोन्ही कायदा रद्द केल्यामुळं लोकांना याची गरज पडणार नाही.
सर, हा कधीपासून हा निर्णय लागू होणार आहे आणि जे जुने लेआउट आहेत त्यांनाही दिलासा मिळेल?
सर्वांना, या राज्यातल्या सर्वांना दोन्ही निर्णय लागू झाले आहे. तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय लागू झाला आहे आणि सनदचा आता कायदा रद्द केलेला आहे.
मिहानमध्ये आताच मिटिंग झाली. 3994 कोटी रुपये तुम्ही या ठिकाणी 500 कोटी रुपये मिटिंग झाली. बजेटच्या पूर्वी 500 कोटी रुपये तुम्ही आणणार आहात. 4000 कोटी रुपये मिहानसाठी अप्रूव्ह केले ऑलरेडी.
गव्हर्नमेंटने, कॅबिनेटने.
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 3994 कोटीचा मिहान प्रकल्पाचा आराखडा आता फायनल झाला आणि त्यामधले आता यावर्षी आपल्याला 160 कोटी बाकी आहे, ते मिळणार आहे आणि पुढच्या वर्षीकरता 516 कोटी रुपये मिळणार आहे. एकंदरीत 2500 कोटी खर्च झालेले आहेत. बाकी असं 3 वर्षामध्ये ह्या सर्व निधी खर्च करून मिहानच्या प्रकल्पाचे उर्वरित काम पूर्ण होणार आहे.
8 लेन हायवे होणार आहे.
शशिकांत शिंदे असे म्हटले की दादा गेले 4 महिन्यापासून विलिनीकरणाच्या प्रोसेसमध्ये लागले होते, काय सत्यता आहे? भाजपला सांगितलं होतं काय?
नाही, मला याच्याबद्दल काही माहिती नाही. हा राष्ट्रवादी काँग्रेसचा अंतर्गत बाब आहे, याबद्दल मी काही बोलणे उचित नाही. त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनी करायचा आहे.
भाऊ, चंद्रपूरमध्ये महापौर बनला, मात्र दोन नेत्यांचा वाद भाजपच्या मिटला नाही.
काही मतभेद आहे, ते मतभेद आम्ही मिटवणार आहोत.
8 लेन हायवे होणार आहे मिहान परिसरामध्ये. दुकानं जे आहेत 150 पेक्षा जास्त धाबे दुकानं जे आहे ते अक्वायर करून ऑलरेडी पैसे देण्यात आलेले आहे.
नाही, त्यांच्या ऑलरेडी त्यांना पैसे दिले आहे, 110 शॉप त्या ठिकाणी. तरी आम्ही विचार करतो आहे, जरी त्यांना पैसे दिले तरी त्यांचा व्यवसाय जाऊ नये म्हणून 110 दुकानदारांना त्या ठिकाणी एक कॉम्प्लेक्स तयार करून त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या दुकानात त्यांना मिळाले पाहिजे, हा प्रश्न सरकारचा आहे.
Thank you sir, thank you, thank you, thank you sir, thank you sir,
एक शेवटचा प्रश्न असा आहे, एक शेवटचा प्रश्न असा आहे, शिवभोजन थाळी चालवणाऱ्यांना शक्य होत नाही आता. तुमचं आव्हान काय आहे की शिवभोजन थाळी संदर्भात निर्णय होईल, केंद्र आता बंद करू नये.
मी आजच माननीय मुख्यमंत्री आणि माननीय छगन भुजबळ साहेबांशी बोलणार आहे.
thank you sir.
भाऊ, यांचा
मी मागच्याच कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्रीजी आणि छगन भुजबळजी यांचीही चर्चा केली आहे. मी आत्ताही त्यांच्याही चर्चा करतो आहे. मागच्याही काळापासून शिवभोजन थाळीचे पैसे प्रलंबित आहे. काही ठिकाणी 4 महिन्यापासून आहे, काही ठिकाणी 6 महिन्यापासून आहे. मी आजच माननीय मुख्यमंत्री महोदयाशी आणि आत्ताच भुजबळ साहेबांशी मी चर्चा करतो आहे. मला वाटतं की लवकरात लवकर यांना पैसे मिळतील याचा पुढाकार मी घेईल, कारण मला आज या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये संतप्त भावना या शिवभोजन थाळीच्या आमच्या लाडक्या बहिणींच्या आहे, मोठ्या प्रमाणात आक्रोश आहे, काही लोकांनी कर्ज काढलेलं आहे. तर निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर यांना त्यांच्या कामाचे पैसे दिले पाहिजे, शिवभोजन थाळीचे पैसे दिले पाहिजे, याकरता मी स्वतः फॉलोअप करतो.
पण Maharashtra भरात ही समस्या आहे. सरकार काही एक वेगळी रक्कम काढून तोडगा काढण्याची तयारी आहे, कारण गरीब महिला आहे या सगळ्या.
मला हे माहिती आहे की त्यांनी मोठ्या प्रमाणावर कर्ज काढून शिवभोजन थाळी चालवलेली आहे. मागच्याही 15 दिवसापूर्वी मला यांचं निवेदन दिलं होतं, आमच्या सर्व बहिणी आल्या होत्या. पण मी निश्चितपणे आजच माननीय मुख्यमंत्री महोदयाची आणि माननीय छगन भुजबळ साहेबांची चर्चा करून यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करील, कारण त्यांच्या भावना संतप्त आणि बरोबर आहे.
या
5-6 महिन्यापासून त्यांना पगार मिळाला नाही. पण काही लोकांनी तर असं मी सर्वांचं ऐकत असताना, सर्वांचे निवेदन घेत असताना काही लोकांनी जास्त आक्रोश तयार केला. मला वाटतं जर मी ऐकतो आहे, जर मी चर्चा करतो आहे, त्यावेळी मात्र थोडा जास्तीच पद्धतीने आंदोलनात पवित्रा घेतला आहे. मी पोलिसांना सांगितलं आहे त्यांच्यावर कुठली कारवाई करू नका, पण शिवभोजन थाळीचे पैसे नक्की मिळवून देणार आहे.
10 महिने झाले, 10 महिने झालेले आहे, केंद्र चालवणं शक्य होणार नाही,
भाऊ, या महिलांचं असं म्हणणं आहे की हा उपक्रम सुरू ठेवणं खूप अवघड आहे, कारण की 10 महिने झाले ना कर्ज काढू काढू सध्या हा उपक्रम चालू ठेवला जात आहे.
केंद्र चालवणं शक्य होणार नाही म्हणतात आता.
बरोबर आहे, 9 महिने झाले त्यांचे, 6 महिने झाले त्यांचे पैसे नाही आहे, त्यांना कसं काय अफोर्डेबल होणार आहे? त्यामुळं त्यांनी सरकारकरता काम केलं आहे, सरकारी योजनेकरता काम केलं आहे, त्यांचे पैसे मिळालेच पाहिजे या भावनेशी मी आहे. मी मुख्यमंत्र्याशी आणि अन्न पुरवठा मंत्र्याशी आज बोलेल आणि त्यांच्या सर्व तीव्र भावना मी आजच भुजबळ साहेबांशी आता बोललो, ते एका डॅशवर भाषण देत आहे, त्यांचं भाषण संपलं की माननीय भुजबळ साहेबांशी बोलून येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय मी मांडेल आणि निश्चितपणे लवकरात लवकर त्यांना कसा पैसा मिळेल याची काळजी मी घेईल.
सर, एनएचा निर्णय, एनए रद्द करण्याचा मोठा